मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये नऊ पाटी आणि एक बोकड आहे विक्रीसाठी पाटील गोट फार्म मध्ये. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, एकूण दहा नग आहेत. त्यातला हा समोरचा हा बोकड आहे आणि बाकी नऊ पाटी. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही आपल्या समोर. नऊ पाटी आहेत त्या चार महिन्याच्या आहेत. वजन सरासरी पंचवीस पंचवीस प्लस किलो. कानाची लांबी तेरा चौदा इंच आणि बोकड आहे दहा महिन्याचा, उंची छत्तीस सदोतीस इंच, कानाची लांबी सतरा अठरा इंच, वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो पर्यंत. प्युअर बीटल टॉप क्वालिटी, नऊ पाटी आणि एक बोकड. दहा नगाचा हा पूर्ण लॉट एकत्र घेतल्यास अठरा हजार रुपये पर नगाप्रमाणे फायनल मध्ये देणे आहे आणि लॉट फोडून घेतल्यास वीस हजार रुपये पर नग प्रमाणे. नऊ पाटी आणि एक बोकड. पाटील गोट फार्म, गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस छत्तीस अडतीस सोळा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.